adhiveshan हे काही त्यामध्ये घोषणा न होता, महाराष्ट्राच्या मूलभूत प्रश्नांची चर्चा न होता हे adhiveshan गुंडाळलं गेलं. मोठ्या बहुमतानंतर सरकार सत्तेत आलं आणि मोठी मोठी भाषणं केली, जे निवडणुकीच्या आधी घोषणापत्रात ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या सगळ्यांचा विसर हा त्यांना पडलेला दिसला. राणा भीमदेवी थाटात मोठ्या आविर्भावामध्ये भाषणं झाली. प्रसंगी काही मंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांच्या अंगात साक्षात नटसम्राट संचारला. मात्र शेवट जो आहे तो राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला, अशी या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची एकंदरीत परिस्थिती ही झाली. आणि त्याचा शेवट जर एका वाक्यात जर करायचा असेल तर राजा उदार झाला, हाती भोपळा लागला, हे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा एकूण प्रारूप व स्वरूप होतं. तर दुसरीकडे ज्वलंत स्वरूपाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांना हात न घालता किंबहुना जे ज्वलंत मुद्दे आहेत ते लोकांपुढे येता कामा नये.